हे जे राज्यव्यापी उप आमरण उपोषण चालू आहे कोळी समाज बांधवाचं, त्यांच्या भेटीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या अडचणी, आपल्या मागण्या मी सगळ्या गोष्टी समजून घेतलेलं असून मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडं आदिवासी क्षेत्रातल्या बाहेरील जिल्ह्यातील म्हणजे महादेव कोळी असतील, मल्हार कोळी, टोकर कोळी, डोर कोळी जमातीला एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरून म्हणजे कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे आणि कोळी डोर जमातीचे प्रमाणपत्र व जात वैध प्रमाणपत्र सुलभ पद्धतीनं देण्यात याव्या अशा पद्धतीचं जी आपली मागणी आहे, शासनाला आपल्या मागण्या मी माझ्या स्तरावरून कळवेन आणि त्यांना निश्चितच सांगेन की आपल्याला कोळी समाज बांधवांना दोन हजार चौदाप्रमाणे आपण जे बोललो त्या पद्धतीनं त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आपल्या बाजू आपल्याकडून व्हावा. तर म्हणून या ठिकाणी मी व्हिजिट दिलो, आपल्या अडचणी समजून घेतलो. निश्चितच आज संध्याकाळपर्यंत मी शासन स्तरापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवेन.